बसल्या आणि एक मुंगी म्हणे मला दिल्लीला जायचंय. बऱ्याच मुंग्या दिल्लीला गेल्या आता एवढ्या. आता मुंबईला जाण्यासाठी मुंग्यांची गडबड चालू आहे सध्या. आता आलंय महिना दीड महिन्या सगळं ज्याला त्याला आता मुंबईलाच जायचं या. बघू आता कोण कोण जात आहे ते पण. मुंग्या म्हणल्या मुंबईला जायचंय. दुसऱ्या मुंगीने खानकुन काना गबस म्हणले, थोबाड घेऊन निघाले मुंबईला. माथुरी कुठं, दिल्ली कुठं, दिल्लीला जाणे एवढं सोपं आहे का? ती मुंगी म्हणे मी दिल्लीला जाणार. कसं काय जाईन का मुंगी दिल्लीला? नाही. पण तीच मुंगी जर दिल्लीला जाणाऱ्या माणसाच्या शर्टावर चढली, मातुरीतून एखादा दिल्लीला गेला, त्याच्या खिशाचा नॉनस्टॉप दिल्ली गाठली ना, तिकीट नाही, बुकिंग नाही, पासपोर्ट नाही, चेकिंग नाही, डायरेक्ट दिल्ली. आणि तिथं गेल्या त्या मुंगीने मातुरीतल्या मुंगीला व्हिडिओ कॉल केला, घे पुरावा, नवीन संसद भवन, चांदणी चौक, लाल महल बघ म्हणली दिल्ली. ती मातुरीतली मुंगी म्हणली होय ग, तू दिल्लीला कस काय गेली ग? मग दिल्लीतली मुंगी म्हणली दिल्लीला यायला दोन गोष्टी गरजेच्या आहेत. पहिली गोष्ट मी लहान झाले, आणि दुसरी गोष्ट हात मोठ्याचा धरला. कळतंय का बघा? आणखी जरा तुकडं करून सांगतो, ज्याला परमार्थात मोठं व्हायचे त्याने विकार सोडा म्हणजे लहान व्हा, आणि ज्ञानोबा रुपये मोठ्याचा हात धरा, मोक्ष रूपे दिल्ली तुम्हाला भेटल्याशिवाय राहणार नाही. याचंच नाव आहे मोक्ष सायुज्यता जोडी. नम्रता ठेवा, अहंकार करू नका. त्या हरी पंडिताला अहंकार, ते म्हणला राहिलेला रामाने कोण लेन? नाथ महाराज म्हणले राहिलेलं रामाने गावबा लेन. म्हणले गावबा तर भोळा आहे. म्हणले असू दे भोळा, भोळा असो पण गाभोळा नसो. बोळा परवडला पण गाभोळा नाही. गाभोळा म्हणजे अर्धा पिकला ना अर्धा कच्चा, सगळ्यात भयानक माणूस तो. कारण जे मूर्ख आहे ना, अतिमूर्ख, त्याला भांडणं करायचं कळत नाही. अतिविद्वान भांडणाच्या भानगडीत पडत नाही. भांडणाचा नाद कोणाला, ज्याला थोडं कळतं ना ते जास्त वळवळ करतं. त्याचे दोन चार पुस्तकं पाठे ना तेच आम्हाला भेट कीर्तन करताना धोतर का घालता, मग काय बरं मुड्या करू का? लय आहो विचित्री माणसं, काय काही प्रश्न करते. हांडा पूर्ण डोक्या मोकळा ठेवा तरी डोक्याला त्रास नाही, पूर्ण भरलेला डोक्यावर ठेवा हांडा तरी त्रास नाही, पण अर्धा का हांडा भरलेला पाण्याने ठेवला, अनुभव आहे का नाही महिला म्हणजे खटाळा खटाळा खटाळा, हांड्याला त्रास आणि हाताला त्रास आणि मानाला त्रास, म्हणजे अर्ध ज्ञान धोकादायक असतं. तसं भोळा चालल पण गाभोळा नको, नाहीतर देव हा भोळ्यालाच भेटत असतो. हरी पद प्राप्ती भोळ्या भाविकाची, हरी पद प्राप्ती, हरी पद प्राप्ती भोळ्या भाविकाची,
हरी पद प्राप्ती भोळ्या भाविकाची, हरी पद प्राप्ती भोळ्या भाविकाची,
हरी पद प्राप्ती, हरी पद प्राप्ती, हरी
हरी
टाळ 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 टाळ. अभिमानी याची गर्भवास, अभिमानी याची गर्भवास, अभिमानी याची गर्भ हरी मुखी गाता हरपली चिंता. हरी मुखी गाता हरपली चिंता.
अभिमान
बसणारे म्हणत्यान का धावत ते बाई एकमेकावर? धावणं नाही, ह्याला लय घासावी लागती. एवढं सोपं नाही गायन आणि वादन. जिंदगी गेले काय कांचा सहा लागा नाही. गुरुजी सुद्धा काय काय शिष्यांना कटाळले ते, तुझ्या नादाने माझं विसरलं, पण तू नाही रे शिकला. तो पेटीचा भाता पडला, पकवाजाचं धुंपान फोडून टाकलं, पिण्याच्या तारा तो उपसून काढल्या, टाळा तर तू बोट गवून घेतली. तू कोण? तू फक्त एकाच लायकीचा आहे. वदनी कवळ घेता नाम घ्या सर. ही गायन तेरी बस की बात नाही, निकलो चलो, ही कुणाचंही काम नाही. आज गाणारे वजनदार, वाजवणारे वजनदार, ऐकणारे सुद्धा वजनदाराचे टावकरांचं काय चाललं रे ह्यांचं नेमकं? काही चाललं नाही, लय सोपं चाललंय. हरी पदप्राप्ती भोळ्या भाविकाशी. अभिमानी अशी गर्भवास, त्यांनी तिकडे रांगेला लागायचं, गर्भवासाला लागायचं. ज्यांना अहंकार आहेत त्यांनी, जे भोळे आहेत त्यांनी देवाच्या चरणात जायचं. हरिपद, हरीच्या पदाची भगवंत स्वरूप आहे. तुका म्हणे भोळान जिंकू जाणे, आणि भोळा हे भगवान शिवजीचं स्वरूप आहे.
कलिकाळ
शिव भोळा चक्रवर्ती, त्याचे पाय माझे चित्ती.
चक्रवर्ती
गावबा भोळा असू दे भोळा. त्या गावबाला माझ्या नाथबाबांनी जवळ बोलवलं आणि नाथबाबांनी गावबाला आलिंगन दिलं. आलिंगने संताची दिव्य झाली माझी काया, मस्तक हे पाया वरी त्यांच्या ठेवले.
झाली माझी काया मस्तक या पाया
किंवा आलिंगने सुख वाटे, प्रेम चिदानंदी गोटे, हर्षे ब्रह्मांड उच्चटे, समूळ उठे मी पण. नाथ महाराजांनी त्या गावबाला आलिंगन दिलं. त्या गावबानं रामायणाचं उत्तरकांड लिहिलं. जे शाळेतच गेला नव्हता असा निरक्षर असणारा गावबा रामायणाचं उत्तरकांड लिहितो. आजपर्यंत शास्त्रकारांना कळालं नाही नाथ महाराजांचं रामायण कुठं संपले आणि गावबाचं कुठं सुरू झाले. आजपर्यंत लोकांच्या लक्षात येत नाही, कारण नाथ महाराजांसारखीच वाणी त्या गावबाच्या भाषेमध्ये निर्माण झाली. हा संतांचा महिमा शब्दामध्ये प्रगट करता येत नाही. अभंगाच्या दुसऱ्या चरणात
आयशा संत महिमा, आयशा संत महिमा, आयशा संत महिमा,
ऐसा संताचा महिमा झाले बोलायाची सीमा. तुकोबाराय म्हणतात महिमा इतका वजनदार आहे, शब्द संपले पण महिमा शिल्लक राहिला. आणि संतांचा महिमा शब्दातीत आहे, शब्दामध्ये त्याचं वर्णन होऊ शकत नाही. ऐसा संताचा महिमा, कारण संताचा महिमा तो बहु दुर्गम. शाब्दिक
संताचा महिमा तो बहु दुर्गम. संताचा महिमा तो बहु दुर्गम. संताचा महिमा तो
संताचा महिमा तो बहु दुर्गम, शाब्दिकाचे काम नाही येते. शब्दज्ञानाचं काम नाही. महिमा शिल्लक राहिला पण शब्द संपले, झाली बोलायाची सीमा. अशा दोन चरणाचा भावार्थ तुमच्या पुढे मांडलेला आहे. राहिलेल्या चरणाचा भावार्थ उर्वरित मोजक्या वेळेमध्ये पाहू. हाताना टाळी, मुखानं नाम. सर्वांनी मोठ्या प्रेमानं भजन करायचं आहे. अर्ध्या मिनिटासाठी सगळ्यांनी हात वर करायचे. आता नाही, थांबा थांबा सांगतो. कॅमेरेवाले दादा.